नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण कोलेगावमध्ये आहोत. आता आपण मगाशी जी बातमी केली होती त्या त्या तळ्यातून ह्याची केली आहे, भरावची केली आहे.
जास्त पाऊस आल्यावर
आणि आता जी पाणी आले आहे तेव्हा खाली चाललेलं आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे आसपासच्या समजा सगळ्या गटाला, शेतीतल्या गटाला नुकसान आहे. जास्त करून ही जो ही बाबळीच्या खाली ही बांध नसून हा भराव आहे. एकोणीसशे बहात्तरला ह्या भरावाची निर्मिती झाली, ते पुन्हा आपण काहीच डागडुजी केली नाही. आणि आता जी पाणी आहे त्याला चिटकून आहे आणि हे पाणी सतत लागून लागून हे कमकुवत झालं आहे.
कमकुवत झालेलं आहे, कमकुवत झालेलं आहे.
जर हा भराव फुटला तर जवळपास इथं पन्नास ते शंभर एकर जमिनीला फटका बसू शकतो. आणि आता आपण बघू शकतो, आता ह्या काही इथं चढ आहे, इकडं पाणी काय वर चढत नाही आणि सगळा उतार हा इकडं चालू आहे. तर आपण इथं पाहू शकतो इथं तेव्हा जवळपास पाणी ही देवळालीपासून पाहू पाणी आले आणि प्रवाह एवढा फास्ट आहे की ते आपण ते रोखू शकत नाही.
त्याला सोडायची काढावं लागतं.
आणि आता जे आपण इथं पाहणार आहोत इथं तेव्हा इथं ही जो हा चढ आहे, हा जरी शासनाची जमीन असली तरी ह्याची लेवल केली पाहिजे. ही ही असं आपण पाहू शकतो ही असं.
पाणी दगडी काढायला पाहिजे. पाणी सगळं सगळं
बरोबर. तर थोडा मोठ्याने बोला जरा, पाण्याचा प्रवाह दिसतो.
पाण्याचं वळण आपलं यायला पाहिजे.
असं इथं काय चढ आहे का ही?
इकडं आहे, इकडून चढ काढावं लागतं.
हां, असं आहे का? बरं. आता ही जी आहे ती भराव जी बघायला आपण, तिथं जर फुटलं तर पाणी खाली जाईल का इकडं?
हो, जातो ना.
असं आहे का? बरं बरं. अजून काय सांगायचं आहे का?
काय नाही, एवढं पाणी पाहून लावायचं काय.
असं आहे का? म्हणजे ही पाटबंधारे विभागानं काहीच केलेलं नाही.
नाही नाही, काय नाही.
हां,
झाडं झुडपं तर भरावाला भरपूर आलेले, तुम्ही त्याच्यात लक्ष देत नाही ना, काय नाही.
असं आहे का? असं आहे का? बरं, हां बोल. हे पाण्याचा प्रवाह आहे, त्याचं काय समजा आता हे शेतात नुकसान होणार आहे बरं का, ह्याच्याबद्दल काय तुला बोलायचं का?
नाही.
हो का, आपण पाहतो आहो इथं की हे हा जो चढ आहे इथं, तो काही हे पाहू शकतो इथं, ही जर चढ व्यवस्थित समजा साफ केला असतं पाणी सरळ गेलं असतं. आणि आता हे हा जो भराव आहे हा बांध नसून हा भराव आहे, आपण क्लोज बघू इथे अजून एकदा, हा भराव आहे. आता आपण बघतो महाराष्ट्रात तरी एवढा बारका भराव कुठं आपण बघितलेला आहे का? हा, भरावाची उंची साधारणतः दहा ते वीस फूट पाहिजे. हा भराव खचून खचून एवढा खाली आलेला आहे. जर हा, कमकुवत झालेला आहे. आणि इथं पलीकडे दोनशे अठ्ठ्याण्णव गट आहे अ, शेतीचा, आपले शेतकरी तुकाराम टेकाळे. तर तिथून पूर्ण पाणी त्यांच्या शेतातून, बरं त्यांचं नुकसान होणार नाही, तर तिथं जे पाच पन्नास एकर जमीन आहे लागून ते सुद्धा नुकसान होणार आहे. जर संध्याकाळी पाऊस झाला तर ही परिस्थिती अवघड होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.